तर तुम्ही भजन बिजन करीत जाणार. लय भारी बसलेत हे. तू बोल मी हाय, तू बोल, हा तू म्हण आम्ही बसलाव, तू म्हण पाकिट तुला दिलंय, तू बोंबल आम्ही ऐकतो आहो, तू बोंबल, हा येणार नव्हतो आम्ही, तुझा हाय म्हणून आलोय, बोल तू बोल. नका रे, तुम्हाला कसा आनंद येणार आहे? मी एकटीनं भजन करून तुम्हाला आनंद येणार आहे का? अहो माझं माझ्यापाशी तुमचं येते कोणाचे काय बा गेले, ज्याचे त्याने अनहित केले. असं कसं करता बरं? माझ्या कीर्तनाचं पुण्य तुम्हाला कसं मिळेल? मी टाळी वाजवली मला, तुम्ही वाजवली एवढं कळतंय की तुम्हाला सगळं कळतंय व, पण हातानं टाळी वाजू वाटत नाही थंडीची.
तुम्हाला.
हा शालीत गुतीवल्या ती, हा, हात शालीत गुतीवलं आणि आयुष्य संसारात गुतीवलं. हित काकडून टाळी वाजवा ना आणि हृदयात अहंकारानं देव निघना. लय अवघड झालं जिंदगीच, आहे की नाही? मी काय म्हणते, शरीरानं गारटलात तरी चालेल हो, पण बुद्धीनं गारटू नका ना. ती थोडी तल्लग्न असू द्या, कळू द्या की देवाशिवाय आपलं कुणी. हे जे चाललंय ना आपलं, अहं. खरं सांगा माय, जोपर्यंत तुमच्या अंगात काम करायची ताकद आहे तोपर्यंत घरचे तुम्हाला माझं म्हणतायत. ज्या दिवशी तुम्ही काम करायचं सोडून द्याल तुम्ही काही कामाचे राहणार नाही बरं, लक्षात ठेवा. जोपर्यंत हातपाय चलत्यात तोवर तुम्ही हातपाय चालायचे बंद झाले ना, अहो तुमच्यापेक्षा त्या घरातल्या खुर्चीला जास्त किंमत आहे. आ, तिला सुद्धा पुसत्या ती, पण तुम्हाला विचारत सुद्धा नाही ती महाराज बरं का. कारण त्यांना माहित आहे मोडली बिडली खुर्ची तर ही जे लाकडं आपल्या सरणाला कामी आहे त्याला महाराज बरं का. पण ह्या माणसांचं काय करायचं, हे काय आपल्या कामी येणार आहेत का? इतकं आयुष्य अडगळीचं करून ठेवू नका की कुणी त्याचा कसाही वापर करून जावं. इतकं भक्तीत रमवा की कुणी किती वेदना दिल्या तरी आपल्याला आनंदच व्हावा. अशी अवस्था ज्या दिवशी होईल ना आपली, त्या दिवशी जगाचा मालक आपल्यात आहे हे आपोआप कळेल आपल्याला. स्वतःची किंमत करायला शिका, खरंच शिका. माय मावल्या तुम्ही तर शिकाच, खरंच करा, तुमच्या पाया पडतोय खरं, लय अवघड आहे माय खरंच. तुम्ही किती करावं घरासाठी, नवरा तुम्हाला आठवड्यात नाही एकदा तरी म्हणतो काय करते ग, म्हणतो का नाही? फक्त होय किंवा नाही म्हणा मला. हा, ज्यांचा हित आहे ती काय म्हणायचे नाही त्या महाराज बरं का. हा, Kirtan झालं उगाच निघायचा राख म्हणाच्याला, तो काही विषय नाही. आणि पुरुषांचं तरी काय रे दादा, आ तुमची पोरं मोठं होत नाही तोवर तुम्हाला किंमत आहे. एकदा पोरांच्या ताब्यात व्यवहार गेला की तुम्ही अडगळीचीच वस्तू आहे की. आणि काय वाटतं तुम्हाला, मायबाप कधी मरतात?
जीव गेल्यावर येडे आहे तुम्ही. ज्या दिवशी म्हाताऱ्याला कळतं ना आता पोराच्या निर्णयात आणि पोराच्या घरात मला जागा नाही, त्या दिवशीच म्हातारं मरत. फक्त मरण त्याच्या हातात नसतं म्हणून जगत. जर त्याच्या हातात असतं की नाही जीव सोडायचा, म्हाताऱ्यानं त्या क्षणी सोडला असता ज्या दिवशी पोरग म्हणलं होतं आमच्या म्हाताऱ्याला अक्कल नाही, म्हातारा तोच मेलं असतं. तुम्हाला काय वाटतं म्हातारी कधी मरते? जीव गेल्या? पेडे तुम्ही. जेव्हा तुमचा नवरा तुमच्या समोर म्हातारीचा अपमान करतो का, म्हातारी तवच मरती. उग हाडाची काड सांभाळती, मरत नाही म्हणून जगती. तुम्हाला खरं सांगू, जोपर्यंत तुम्हाला बाई कळत नाही ना, जोपर्यंत तुम्हाला आई कळत नाही ना, तोपर्यंत तुम्हाला देवी कळेल ही अपेक्षा आम्ही करणं लय चुकीचं आहे. खरंच ज्याची नजर पवित्र नाही, ज्याचं हृदय पवित्र नाही, त्याला जगाचा बाप कळणार कसा आहे? म्हणून माझी विनंती आहे देवा, हा जो दंभ नावाचा सासरा आहे, जे असत्य आमच्या डोळ्यावर आहे, जो अहंकार आमच्या डोळ्यावर आहे, हा दंभ बेकार आहे रे. ज्याने सत्याचा भोकसा काढिला, मग असत्य तृणकुटा भरिला, हा दंभू रुडविला जगी इही. लय बेकार आहे हा दंभ. काय करतो हा? सत्य काढून टाकतो आणि असत्य आयुष्यामध्ये घुसवतो. नको मला हे जगणं, मग माझ्यासाठी हा दंभ सासरा आयुष्यात नकोच, असत्य नकोच. मला कळावं सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, बाकी सगळ्या जगत भास आहे. मला कळावं देव माझा मी देवाचा, हीच माझी, याच्या पलीकडे काही खरं नाही. देव माझा आहे मी देवाचा आहे, याच्या पलीकडे या जगात खरं काही सगळं खोटं आहे. सोनाबाई म्हणतात ना, हे जग पुण्यवंत पाताळे लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. लय देवा जग बेकार आहे. या जगात आहे ना पाचशे हजारावर मतदान करणाऱ्या जाती जन्माला आल्या देवा. कसं ह्या जगात खरं खोटं तर खरं सांगा. दोन चारच दिवस झाले आता, आता लगी पंधरा दिवसात पंचायत समिती बी लागेल, लगी ग्रामपंचायत. तुमची मजाच आहे का? येऊ द्या. तुम्हालाही माहिती आहे अशी पाच वर्ष काय करीत नाहीत, घ्या जाऊ द्या म्हणून, पण काही फायदा नाही बरं. कसेही असू द्या पण घेण्यात मजा. माझं मत आहे बरं. दोन तीन हजारासाठी स्वाभिमान घाण टाकायचा नाही. वाढवले पैसे म्हणा आता, पण असू दे. पाच, चला पर पर्सन पाच. आता अजून पुढे येतील, पुढे पुढचं भारी भारी असतंय मला, आतापेक्षा हे पुढचं अजून भारी आहे. अवघड आहे नका, खरंच नका. माणसं बघत जा. हे जग आहे ना, याच्यामुळे इतकं वाटोळं व्हायला लागलं. माय माऊल्या तुम्हाला का कळतं म्हणून सांगते, लय अवघड आहे बघा. आपण विचार करतोय माणसं काही करत नाहीत, ठीक आहे, जे ज्याचं त्याचं ज्याच्या त्याच्यापाशी. आपण आपापलं बघायचं, लोकांचं बघायचं आपल्याला अधिकार, आपण आपलं आपलं बघायचं. आपल्याला घेणं योग्य आहे का, काही गरज आहे का? बरं ते पाच हजार चांगल्या ठिकाणी जातील ह्याची गॅरंटी आहे का?
तुमच्या नवऱ्यानं पाच घेतले, चार पिऊन आला, हजाराचं मटण घेऊन आला, शिल्लक काय राहिलं महाराज बरं का? त्या पाच हजारात चांगलं काय झालं सांगा ना मला. सात गोष्टी नाही चालत हो आपल्या वारकरी संप्रदायात. वारकरी संप्रदाय काय, सात गोष्टी आपल्या हिंदू धर्मात चालत नाही. कुठल्या सात गोष्टी? धुतच्च मासम मदिराच्च वेश्या मृगयार्थ चौर्यम परदार सेवा एतानी सप्त व्यसनानी लोके घोराती घोरम नरकम नयंती. कुठल्या सात गोष्टी? सगळ्यात पहिला मांसाहार बर का. आपल्या हिंदू धर्मात मांसाहार चालत नाही बर का ग. होय गे तुळजापूरच्या माय मावल्या, नाही बर का चालत. लय आगाव ही, हीच म्हणती रविवार रया जा की पिंट्याला आवडतंय मी चांगलं करते बरं, तुझ्या हाताला हेच चांगलं जमतं होय काय? पुरणपोळी चपाती भाजी चांगली येत नाही तुझ्या हाताला. नवरा बी चार माणसात म्हणतो माझी बायको मटण लई चांगली करते, नवरा हाणला पाहिजे महाराज बरं का. कसं काय काय कौतुक करायच्या गोष्टी आहेत ह्या. अरे ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टीचं कौतुक काय करता दादा? हा नाही चालत आपल्या हिंदू धर्मात मांसाहार. दुसरं मदिरा, नाईन्टी सॉरी खंबा नाईन्टी. काय नाही युट्यूबची कृपा, दुसरं काही नाही महाराज बरं का. ते माहित होतं आपल्याला. कशाला रे, लय अवघड आहे. पिणारा काय शहाणा असतो का दादा? लय बाबा पिणाऱ्याचा नाद नाही करायचा. तुम्हाला तर अनुभवच असेल तो काही विषय नाही महाराज. लय अवघड आहे. देवस्थानाच्या ठिकाणी सुद्धा एवढी माणसं ड्रिंक करतात, वाईट वाटतं मला. आम्ही येतो जातो नाही का, पार्किंग मागायला लागली तरी वास येतो, गाडी पुढे घ्या म्हणलं तरी वासच येतो, हिथं लावा म्हणलं तरी वासच येतो, आणि येता का दर्शनाला म्हणलं तरी वासच येतो. आम्हालाच वाईट वाटतं, आमचं चुकलं का ह्यांचं चुकलं आम्हालाच कळत नाही कधी कधी. नका बाबा, हे नाहीच आहे आपल्या धर्मात व्यसन कुठं. आणि काय तुम्ही काय पुढच्या पिढीला आदर्श काय ठेवताय? हा अडीच तीन वर्षाचं लेकरू आहे तुमच्या घरात. हा बाप बाप म्हणून समोर येतं तुमच्या, अरे तोंडाचा भाप मिन्या वास आला की पोरग सुद्धा म्हणतं मम्मी लय घाण वास येतंय. आई शपथ सांगा म्हणतं का नाही? अरे जर अडीच तीन वर्षाचं लेकरू तुमच्या घाणेरड्या सवयीमुळे तुमच्या जवळ येत नसेल तर या गोष्टीची थोडी तरी शरम बाळगाय पाहिजे. हा अरे बाप पण हरवायला लागलात तुम्ही, आणि तुम्ही बी काय ग म्हातारे हो, तुम्हाला डोकं नाही होय ग? ह्या बी लय आगाव त्या, ह्या बी मिसरी चोळत्या त्या. आता ह्यांच्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, ह्या तरी काय गुणाच्या आहे त्या होय? हा ह्यांचा बी हातभर वास येतो मिसरीचा, आणि तसल्या तोंडानं नातवाचं मचामच मुख घेती ती नातू काय म्हणत असल. त्या नातूला बोलाय येत नाही की नातू म्हणत असेल म्हातारे तू फक्त मोठी हो, मी मोठा झालो की तुला सगळा काढता काढतो की नाही. मग नुसतंय ग.
काय तुम्ही लेकराच्या पदरात काय टाकताय मला काही कळतच नाही दादा. काय शिकवताय काय तुम्ही लेकरांना? हा, अगं पहिली माय लेकराला झोपी घालायची तरी अंगाई म्हणायची, सकाळ तिची वासुदेवानं व्हायची. काय चाललंय आपल्या आयुष्यात? नाही चालत आहे का माय? नाही करायचं. दोन मदिरा, तीन चोरी. आपण हे जे पैसे वगैरे घेतो ना, ही एका प्रकारची चोरीच आहे. आपण देशासोबत मातीसोबत केलेली चोरीच आहे ना. आपण निर्भीडपणे करतोय का काय? नाही, चोरी. लक्षात आहे? पहिला मांसाहार, दुसरं मदिरा, तिसरं चोरी, चौथं जुगार, पाचवं परस्त्रीगमन, सहावं वेश्यागमन आणि सातवं शिकार. या सात गोष्टी हिंदू धर्मात चालत नाहीच करायच्या, कधीच नाही करायच्या. परस्त्रीगमन तर आपल्यात चालतच नाही बरं का, खरंच नाही. आई तुळजाभवानीच्या दारात सांगते, फक्त बोलायला यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, हे बोलण्यापुरतं ठेवू नका, काहीतरी वागाही त्यातलं. बघा ना, बाया वाचवणारे आपण बाया नाचवायला लागलो तरी आपल्याला वाईट कुठं वाटतंय? नाहीच की. स्वाभिमान वाटतोय बाया नाचवतोय त्याचा. काय वाटतं तुम्हाला? या पाटलाऐवजी दुसरी पाटील बोलवली असती, ही तर बसाय जागा पुरली नसती महाराज का. आणि सगळ्यात जास्त पुरुष मंडळीच असते. असं पत्र्यावर बसू बसू बघितलं असतं, तुझ्यासाठी गेली खरे झाले ते आयुष्यभर याला माईक घालून हाणाय पाहिजे यांना. पण तुम्ही असं असं विचार नाही करत. मी तुम्हाला बहीण म्हणून तुमच्या नजरेत नजर घालून सांगते, करा ना विचार या गोष्टीचा. हा, तुमच्या बहिणीकडे कुणी नजर वर करून बघितलं की तुम्ही जीव घ्यायला तयार होता, आणि तुम्ही बाकीच्यांच्या बहिणीकडे बघता त्याचं काय? का ते माफ होतं? नाही ना. जे तुम्हाला न्याय आहे तोच दुसऱ्यालाही न्याय आहे, आणि जो दुसऱ्याला आहे तोच तुम्हाला आहे ना. प्रत्येक गोष्टीचा जो काही नियम आहे तो नियमच आहे ना. तो का परिस्थिती बघू नका का श्रीमंताला वेगळा न्याय आणि गरीबाला वेगळा न्याय. देवापशी कलियुगात असं, कलियुगात आहेच म्हणा. श्रीमंताचा माणूस आला की गरीबाच्या पोराला आजही उठवतात, उठ साहेबाला बसू दे, साहेब दोन घास खा, दोन घास खा साहेब, आमच्या घरचं दोन घास खा. साहेबांना अख्ख्या तालुक्याचं खाल्लंय, तुमचं खाऊन काय पोट भरणार आहे महाराज त्याचं? त्याची ढिरी का काय? तुम्ही तुम्ही असं प्लीज माझी विनंती, थोडे डोळे उघडा. आणि ज्या दिवशी डोळे उघडाल त्या दिवशी तुमचा सासरा मेलेला असेल. कुठला? हा, ती लक्षात ठेवा महाराज बरं का, नाही तर तुम्ही घरातलाच मारचाल. त्याच्याच तुम्ही त्याच्याच मुळावर उठलेले मला माहिती आहे. घरातला काय मारू नका, इथला मारा. इथला मेला ना मग काय, हा सासरा मेला की आयुष्यात फक्त सत्य राहिलं, आणि सत्य राहिलं म्हणजे फक्त पांडुरंगच राहिला. मग मी म्हटलं नाथबाबा म्हणणं तरी काय आहे तुमचं? नाथबाबा म्हटले काही नाही बघ आई भवानी, जर द्यायचंच असेल पदरात तर एकच मागणं आहे माझं, हे षडविकार जाऊ दे, आणि त्यातला सगळ्यात जो मोठा मालक आहे, सासरा माझा कावी गेला तिकडच खपवी त्याला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा भवानी आई रोडगा वाहीन तुला, वाहीन तुला. सासरा मरू दे, अजून कोण? त्याची बायको आहे ना. माय सासरा तरी कधी मध्ये भेटतो, ही बाई आता डोक्यावरच बसलेली असती जिंदगीभर. काय नाव आहे हिचं? वासना. काय नाव आहे सासूचं?
वासना.
हा, हिनं लय लोकांचा काटा काढला. इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. ही लय बेकार भूत ही सासू. हं, भूत जबर मोठे ग बाई, घाली झडपण करू गत काही. भूत जबर मोठे ग बाई, घाली झडपण करू गत काही.
भूत जबर मोठे ग बाई,
भूत लागले नारदाला, पोरे भागी त्याला. भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग
जबर मोठे ग बाई.
बाई.
लय बेकार भूत आहे. वासनेच्या संगे नको जाऊ मना, बघा त्या रावणा कैसे झाले. लय बेकार दादा हे भूत. अहो जगात सगळ्यात मोठे या विश्वाची निर्मिती करणारे ब्रह्म, अख्ख्या जगाचा बाप आहे, पण देवळात नाही. आज पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर कुठंच नाही. त्याचं कारण फक्त ही वासना आहे. स्वतःचीच मुलगी सरस्वती शारदा, तिला घडवताना या जगाच्या बापानं विचार करावा, काय सुंदर घडवली मी स्त्री, ही माझी पत्नी असावी. एवढी चुकून मनात भावना आली, जगाचा बाप पण देवळात ठेवला. लक्षात घ्या, तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र, शंभर यज्ञाची ताकद, अष्टमुख्य नायिका मनोरंजन करायला उर्वशी, मेनका, रंभा ज्यांच्या दरबारात मनोरंजन करतात, त्यांची नजर फिरली, पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत येजो पडली, आळ्या झाल्या, पू झाला. सगळ्यात देखना चंद्र, सत्तावीस बायका त्याला, स्वतःच्या गुरुच्या बायकोवर, बृहस्पतीच्या बायकोवर वाईट नजर टाकली, पाच महिन्याची बाळांत करून सोडली. बुध नावाचा पुत्र चंद्रापासून झाला. तुम्ही नका लय डोकं लावू, मोठ्याचे कुठं नेते महाराज बरं का, तुम्ही परिणाम ऐका, डाग आहे त्याला. असून किती सांगावे दादा. हा, रावणाचा काटा तेवढ्या एका गोष्टीमुळे तरी निघाला. म्हणून विनंती माझी, पाया पडते तुमच्या, ह्या सासूच्या काय नादी लागू नका. वासना फक्त नजरेचीच नसते, पैशाची, या सगळ्या गोष्टीचं पण हव्यास म्हणजे ती सुद्धा वासनाच आहे. नकोच देवा मला ही सासू. आयुष्यभर नारायण नारायण केलं नारदानं, एकदा चुकले. गोमती नदीमध्ये आंघोळीला गेले, सूर्याची कवळी किरण पडली होती, नदी शांत वाहत होती, स्वच्छ पाण्यात त्यांना दिसलं मासोळीच्या मागं मासं लागलं. आता जगाचा नियमच आहे, मासोळीच्या मागं मासच लागतंय, दुसरं काय लागतंय धवा. आणि ती बघून नारदाला वाटलं कळलं त्याला, कळलं महाराज. हा, विनोद न कळणं हा सगळ्यात मोठा विनोद आहे महाराज. जाऊ द्या, मरू द्या. तर असा विषय असते, कळला पाहिजे पटकन. नारद म्हणले एकटं जगण्यात मजा बायको हवी पाहिजे.
नाही, पाहिजे
आणि बायको असणं काय चुकीचं? असावी बायको, बिंदास असावी, पण वासनेपोटी बायको करू नये एवढं मात्र खरं. नारद म्हणले देवाला, देवा बायको हवी. देव म्हणले कर ना बाबा, तू दे. देव म्हणलं मी कुठून देऊ तुला, एवढे आहेत मी कुठं शोधू, एवढ्या काय करायच्या तुला, दोन चार दे मला. काय लाडू आहे, सोळा हजार एकशे आठ बायका देवा तुम्हाला. आणि देवाची बरोबरी आपण करावी का दादा? देवानं काय हौशेपोटी बायका केल्या? सोळा हजार शंभर पोरी कंसाच्या कारावासात, ज्यांनी भगवंताकडे याचना केली, देवा पोरी येत आम्ही परपुरुषाच्या छायेत राहून आलो, समाज स्वीकारणार आहे का आम्हाला? अहो बाईची जात आमची, काचेचं भांड फुटलं की फुटलंच. अरे जगता आलं ना तर नजर वर करून स्वाभिमानानं जगावं देवा. अरे कलंकित आयुष्य जगण्यापेक्षा जीव सोडायचं सामर्थ्य या मनगटात असावं, त्याला हिंदू धर्मातली बाई म्हणावी देवा. कशाला जगायचं ते असं? जाऊ दे ना, कोणा कोणाला आमच्या पावित्र्याची पावती दाखवत फिरायची, यांनी तोंड वर करून काही घाण बोलायचं आणि आम्ही कुठपर्यंत त्यांना समजून सांगायचं. बरं काय वाटतं देवा तुम्हाला? सातव्या अवतारामध्ये सीतामाई पत्नी होत्या तुमच्या, तुमचं लोकांनी ऐकलं नाही, आमच्या गवळ्याच्या गवळणीचं कोण ऐकणार आहे देवा? नको असं आयुष्य, देह सोडतो तुमच्या चरणावर, एकदाचे मोक्षाला तरी जाऊ. असं घाणेरडं जगण्यापेक्षा मेलेलं बरं.
बरं
बघ देवा, लोकाच्या तोंडाला तोंड द्यायला आता क्षमता राहिली चूक असती तर मान्यही केलं असतं, चूक नसताना दिलेला त्रास आता सहन होत जाऊ दे देवा.
नाही. नाही.
कृष्णानं सांगावं, ज्याचा पाठीराखा कृष्ण, त्या सख्यांनी जर जीव सोडला तर समाज आदर्श काय घेईल? जर मी तुमच्या पाठीशी तर घाबरता कशाला? तुम्ही सत्य आहात हे मला माहित आहे, जगाला पटवून द्यायची गरज नाही. नजर वर करून पाहिलं ना तुमच्याकडे कुणी तर ओरडून सांगा त्यांना, जगाच्या मालकाच्या मालकीण येत आम्ही. हिंमत नाही करायची, नजर वर करायची. प्रत्येक मुलीला मायबापा हो, प्रत्येक मुलीला स्वाभिमानानं जगता यावं म्हणून कृष्णानं स्वतःचं नाव लावण्याचा अधिकार दिला. कान उघडून ऐका, त्यातल्या एकाही मुलीला कृष्णानं साधा स्पर्श सुद्धा केला नाही. भोग भोगोनी ब्रह्मचारी, नवल केवडे केवडे नकळे कान्हो वाचे. रासलीला ही आत्म्याची आणि परमात्म्याची आहे, यात शरीराचा काही संबंध कळतंय नाही, ते डोकं लावू नका.
नाही
नारद म्हणले देवाला, देवात बायको, देव नाही नाही म्हणले. देव म्हणले देव नाही कसा म्हणेन, देव आहे तो दादा. देव नाही नाही म्हणत, देव फक्त आदल घडवतो महाराज बरं का. देव नाही नाही म्हणत. देव म्हणले जिथं मी नाही ती तुझी. सोळा हजार एकशे सहा घरं फिरले नारद, एकही जागा अशी नाही जिथं देव नाही, कारण एकही जागा अशी नाही जिथं देव.
तो नाही ऐसा कावसे एकवट, तो नाही ऐसा तो नाही ऐसा ठाव असे कवन, तो नाही ऐसा ठाव असे कवन.
तो नाही
सर्वत्र संपूर्ण गगन जैसे, सर्वत्र संपूर्ण गगन जैसे, रे गगन जैसे, तो नाही ऐसा ठाव असे कवन. सर्वत्र संपूर्ण गगन जैसे, सर्वत्र संपूर्ण गगन जैसे, तो नाही ऐसा सर्वत्र संपूर्ण गगन जैसे, सर्वत्र संपूर्ण गगन जैसे, जैसे.
सर्वत्र संपूर्ण गगन जैसे. नमो विश्वरूपा विष्णू माय बापा अपार अमोपा पांडुरंग. आम्हा.